मी गावी आल्यानंतरचा हा दुसरा दिवस. काल अगदी भल्या पहाटे पाच वाजता उठून सगळे मॉर्निंग वॉकला गेलो. आज मात्र कुणीच नाही उठलं, का तर सगळ्यांना सर्दी होती असं झालेलं आहे. आणि मी काल तुम्हाला बोलले होते ना व्लॉगमध्ये की आता सध्या ना हल्ली चूल पेटवली जात नाही. पूर्वी जसं आम्ही लहान असताना पेटवली जायची, म्हणजे स्वयंपाकासाठी, पाणी गरम करण्यासाठी नाही. तर आता चुलीनंतर बंबही आला होता. हा बघा, हा बंब कसा ठेवला आहे त्याला पॅक करून, तोही आता बंद पडला आहे आणि सोलार सिस्टम बसवलेली आहे. आणि मला असं वाटतं हा बेस्ट ऑप्शन आहे, हो की नाही? सनलाईट असते भरपूर आणि लाईट बिलही कमी येतं. मग
गुड मॉर्निंग आराध्या.
काल मला टेरेसवरती सकाळी सकाळी यायला जमलं नव्हतं, म्हटलं आज यावं, कारण उद्यासुद्धा खूप लवकर आपण घर सोडणार आहोत आणि टेरेसवरती येऊन आजूबाजूच्या या निसर्गाचा आनंद घेण्याची मजा काही वेगळीच. आणि आमच्या या मण्याची मजा बघा, दूध पिताना पुढचे पाय अगदी लाकडी ठोकळ्यावरती ठेवून हा साहेब दूध पितो, त्याच्यासाठी तो ठोकळा ठेवलाय तिथे. आणि चला, सकाळी सकाळची सगळ्यांची आपापली कामं चालू झालेली आहेत. बाप्पाची पूजा झाली, दुर्वा आणि मस्त ही जास्वंदाची लाल लाल फुलंसुद्धा वाहून झाली. वहिनीने मस्त असा काढा बनवलाय, कारण मी तुम्हाला म्हटलं ना की सगळ्यांना सर्दी होईल की काय असं झालेलं आहे. आणि खूप असा टेस्टी काढा होता, थोडासा गुळही टाकला होता तिने आणि बरंच काय काय टाकलं होतं. मी तिला म्हटलं होतं यार की माझ्यासमोर बनव, मला ते शूट करू दे, पण मी अशी इकडे तिकडे अळमडळम करत बसलेली असते, ती बिचारी किती वाट बघणार ना.
काय काय मिळलंस तेवढं सांग.
आईने आत्ता जी कणिक मळली ना ती करंजीसाठी मळलेली आहे आणि लगेचच आता आम्ही इथे बुंदीचे लाडू बांधायला घेतोय. तिने अगदी सकाळी लवकर बुंदीमध्ये म्हणजे पाकामध्ये बुंदी घालून ठेवलेली होती. ही बुंदी घरी बनवलेली नाही आहे बरं का, हल्ली गावाला ना विकत मिळते बुंदी, तर ती विकतचीच बुंदी आहे. आमच्यासाठी तिने आणून ठेवली होती, म्हणजे मी जेव्हा केव्हा येईन ना तेव्हा ताजे ताजे लाडू बांधून द्यायचे असा तिचा प्लॅन होता. आणि एकतर मुळात सुतक आलं आहे, पण करणार काय आता, मी आली नेमकी आणि लगेच यांना सुतक आलं. मी कितीतरी महिन्यांनी आली आहे, त्यामुळं तिला ते द्यायचेच होते बनवून, म्हणून म्हटलं ठीक आहे बनव, काही नाही प्रॉब्लेम. जावयासाठी करंजा, कारण खूप आवडतात यांना आईच्या हातच्या करंज्या, तर त्याही बनवायच्या आहेत. कणिक म्हणून ठेवून दिली आहे, लाडू बांधून घेतले आणि मी मुलींना शोधायला आली, कुठे गायब झाल्या होत्या काय माहिती. तर हे बघा, इथं या छोट्या ट्रॅक्टरवरती येऊन यांचा खेळ सुरू आहे आणि इथे या काकू भुईमुगाच्या शेंगा तोडतायत. मला कालपासून बोलवलं जातंय की शेंगा खायला ये, तर हे बघा इथे आमच्या घराच्या पाठच्या साईडला ह्या अशा शेंगा तोडायचं काम चालू आहे.
किती मस्त दिसतात शेंगा.
ए आत नको जाऊ. अगं इथं वॉटर प्युरिफायर आहे ना मोठावाला.
होय.
वाव, बॉटल काय भारी दिसतंय. कशा ठेवले ते? सगळ्या ह्या वापरातल्या असतील ना?
होय. एक बघ की ही सगळ्याची आम्हाला एक असलं काय दिलं आणि ते तुटलंच बॅग झालं.
हम्म हम्म हो ना. आणि मशीन कुठे आहे? ही आहे काय?
ही मशीन.
ॲक्वागार्ड आर ओ आर ओ बसवलाय. इथून विकत पाणी, म्हणजे पाणी विकलं जातं.
इथं बघ की. इथं इथं बघ की.
असा आहे माझा अवतार.
आता तिथे ग्लास पण आहे.
सुंद व्हायला झालंय अगदी सुस्त व्हायला.
तिथे ग्लास तिथे वर बघ.
हम्म चला यार, इथे पाल आहे. किती किती काळे भोर केस आहेत. मला काय वाटलं खरं सांगू का, कलर लावलाय तुम्ही.
नाही.
त्यांनी आयुष्यात कधी कलर लावला नाही म्हणतात.
हम्म.
मेहंदी पण लावली नसेल मग?
नाही बाई.
मेहंदी पण नाही? कसे काय केस का नाही पिकले तुमचे?
मला काय ला पिकलेत की आता जरा जरा, पण मी काय मी खरं मला नाही लावायलेत.
अहो खूप कमी पिकलेत, खूपच कमी. अजिबात नाही पिकलेले केस. हा किती छान.
मी तिच्या ना मी नादाला लागत नाही.
यांची एक मुलगी पोलीस आहे, एक मुलगी नर्स आहे. होय ना?
हम्म.
पोलीस मुंबईला होती, आता सांगलीला ट्रान्सफर झाली आहे. आणि ही कुठे आहे? तासगावला ना शुभांगी?
हा, शुभांगी तासगावला आहे.
तीन नर्स. जी काय केलं ती ना, N M G N M केलंय ना?
J N M.
आता
काय केलंय? G N M.
J N M.
हां.
आता आपल्या झाडा
पूनम, पूनमचं पण छान चाललंय सगळं,
Poonam काय शेतीच आहे की. हम्म.
मस्त.
एवढे पेरू
मंजुळा आल्या दोन. <laughs> आणि कशा आलेत बघा. हा ए ए ए त्यातलं नाही खायचं, इकडचं इकडचं वेलीचं तोडून खायचं.
पाऊस लागला.
वेली अगं टेस्टी शेंगा आहेत बरं का, वेलीचं तोडून खावा वेलीचं.
तोडाय जाणार आहे उद्या सकाळी, तिची बॅग भरायची.
या ताईंना भेटून कामाचं मोटिवेशन घेतलंय मी. पहाटे चार वाजता उठायचं, पहिल्यांदा चूल पेटवायची, आंघोळ करायची, घरी स्वयंपाक, भांडी, कपडे सगळं सगळं आवरायचं आणि मग इथे यायचं शेतात. मी दोन दिवस माहेरी आली तर माझी अवस्था बघा. <laughs> बघा माझी अवस्था बघा की किती हा आळशीपणा, किती डोळ्यांमध्ये झोप दिसतेय माझ्या.
मया
हं? पुन्हा स्वतःच्या संसारात गेल्यावर कामाला लागायचं, तोपर्यंत आराम. ए मी लावले ना इथे बघ,
मी माझे कपडे.
अजून एक लावते ते. अरे विनू डायरेक्ट घरावर कसा काय आला? शाळेत गेला होता ना, तासगावला गेला होता ना?
होय
आणि छान दिसतंय की ग. अजून एक झालं पाठीमागं.
हा सगळे माळा मलाच. हा द्या द्या तुम्ही. अजून काय असेल तर दुसरं कुठलं फूल ते पण द्या.
देतो.
हं, हे बघा. वा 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 वा, सुंदर, अति सुंदर.
ठीक आहे. अय
गेला पण. बघ नीट बघ, ऑब्झर्व कर. हा, आओ मीना super Seena big boy lazy girl, आओ Meena super Seena big boy lazy girl. ये आता तू कर गा तू.
आता तुम्ही पाहिलं हॉलमध्ये बसून आमचा दंगा चालला होता आणि बाजूला माझे अण्णा बसले होते, म्हणजे वडील. मी वडिलांना अण्णा बोलते आणि त्यांना ना जास्त दंगा चालत नाही, तरीसुद्धा आम्ही खूप सारा दंगा मस्ती घालत असतो. आणि इकडे आता करंजी करण्याचं काम चालू होणार आहे. करंजीमध्ये आई ना म्हणजे सारणामध्ये रवा बिलकुल टाकत नाही, घरचं खोबरं असतं, साखर आणि वेलची पावडर इतकंच असतं. पण मस्त होतात तिच्या आजच्या करंज्या आणि आहोंना तर खूप म्हणजे खूप आवडतात. आज तर आराध्यासुद्धा करंज्या बनवतीये बघा. सगळ्यांना सगळं करायचं असतं, मला करायचं आहे.
वाव, किती क्यूट ग आराध्या, तुझ्या करंज्या फुगल्या की.
मला एक द्या खायला.
एक द्या.
किती छोटे छोटे आहेत, संपल्या.
देवाला
झालं.
एक घे की माझे येते ना. हा हा.
बाजूला जे काका आहेत ना त्यांच्या नारळाच्या झाडाचे खूप सारे नारळ काढणार आहेत, तर ही चक्क पोतं घेऊन गेली आहे नारळ आणायला.
बघा या माझ्या गंगा जमुना कशा नटलेत बघा. आम्ही यांनी ड्रेस चेंज केलाय, पण मी मात्र काल जी साडी नेसले होते त्याच साडीत आहे, कारण मी एकच साडी घेऊन आली आहे. आणि आज आमचा अचानक प्लॅन ठरलाय. माझी मामी बहीण जी जवळच राहते, मी तिला दाखवले बऱ्याच वेळा ब्लॉगमध्ये, तर तिने नवीन दोन तीन महिन्यापूर्वी कार घेतली आहे आणि घेतली आहे कोणती तर थार. मला चालवायची ती थार, तर ती येतीये. हे बघा, हा एक आमचा मेंबर रेडी आहे. तर सगळे अगदी लग्नाला जाण्यासारखे आम्ही तयार झालोय. हे बघा, हे बघा, आमचा आमचा मेन मेन मेंबर लाजणारा. हे बघा, हा पण रेडी आहे. आणि पावसानं गोंधळ घातला. हे बघा, पाऊस आलाय.
बारीक पाऊस आहे.
कोणी सांगावं बसत नाही.
हा, आणि आई आमची सूचनावर सूचना देतीये, गाडीत बसल्यावर करायचं नाही. जे म्हणजे तिला ना माझ्या ड्रायव्हिंग स्किलवरती बिलकुल भरोसा नाहीये. आणि थार नवीन आहे आणि तिला असं वाटतं की थार मला चालवता येणार नाहीये. तर बघूया, तर मला असं वाटतंय मी क्रेटा चालवतीये तर थार मला येईल चालवायला. आणि आम्ही सगळ्या इतक्या छान तयार झालो होतो कशासाठी, तर झेंडूच्या फुलामध्ये जाऊन आम्ही सगळे फोटोशूट करणार होतो. पण आता पाऊस इतका आलाय की बागेत त्या झेंडूच्या झाला असेल चिखल. चिखल आहे ते आहे, पण ठीक आहे, आपण थारमधून फिरून तरी येऊया ना.
फोटो काढून ये. मी जेव्हा नवीन नवीन I ten शिकले होते ना, तर ही होती सांगायला की ताई चल काढ गाडी. आणि आम्ही आम्ही असंच जायचो गा कार काढून. आणि एका ठिकाणी माझ्या डान्स क्लासच्या इथे ना, सांगू ना, <laughs> माझ्या डान्स क्लासच्या इथे सोना पण हसतीये, तर तिथे काय झालं होतं, मला मी नवीन नुकतीच कार शिकले होते आणि पार्क करत होते कार. आणि जेव्हा पार्क करतो आपण, मी तिला उतरवलं खाली गाडीतून, दोघीच गेलेलो, लायसन वगैरे काही नव्हतं. आणि कुठून साईबाबा मंदिरपासून ते जय गणेश साम्राज्याच्या चौकातून ते ट्रॅफिक पार्क करून ट्रकवाल्यांशी बोलत बोलत <laughs> आम्ही व्यवस्थित इंद्रायणी नगरमध्ये पोहोचलो. आणि इंद्रायणी नगरमध्ये तिथे नाना नानी पार्कच्या तिथे तो डान्स क्लास आहे तालविंदा, तिथे मी जायची. तर तिथे झाडांच्या इथे ना लावताना गाडी पार्क करताना एक मोठा दगड होता. हा धडकवली मीच, पण बघायला समोर ही उभी होती. आणि मी तिला विचारते बरं का की अगं बसतीये का गाडी, थांबवू का? हा येऊ दे ताई, हा येऊ दे ताई. आणि जेव्हा गाडी टच झाली मला जाणवलं की काहीतरी टच झालंय गाडीला, जाणवतं ड्रायव्हरला. मग म्हणते हा थांब, संपली जागा आता, थांब, बहुतेक संपली जागा. तर ती प्रॉपर गाडी धडकलेली होती आणि आम्ही तशाच अवस्थेत ती विकली. तर असं आहे. आज मात्र मी व्यवस्थित गाडी चालवणार आहे, don't worry. Sai, ए सई, सई दिसलीच नाही आमची, हे बघा
खाली सई आहे.
हम्म. चला येईल आता आमची थार थोड्याच वेळात, भेटू मग थारमध्ये. कशी दिसतीये मी?
चांगली दिसते.
सईनं मला बेल्ट घातलाय की आत्तू हे तुला मॅचिंग होते, हे तू घाल. मी कशी दिसते सई?
छान.
छान दिसतीये. तर हे असं काहीच, मला मुलगा नाहीये ना, तर माझं हे असं काही हाल झालं नव्हतं. ते माझ्या भावाच्या मुली माझे हे असे हाल करतायत. सॉरी सॉरी, मुलगी नाहीये, मी मुलगा म्हटलं काय, सॉरी सॉरी सॉरी, मुलगी नाहीये, मुलगी नाहीये.
म्हणजे.
काढू आता, काढायचं आता, काढा. हा मी काढते, घे.
माझी मामे बहीण आणि तिचा मुलगा म्हणजेच थारची ओनर आलेली आहे थार घेऊन आणि खास मला भेटायला आली बरं का. मी पहिला तिला म्हटलं होतं की मीच येईन तुझ्याकडे, पण या पावसामुळं टू व्हीलरवर जाणं पॉसिबल नव्हतं, कारण आहो नाही येत ना सध्या कार घेऊन जायला, तर तीच आली मग. तर चला आता मला थार चालवायची आहे. इतकी इतकी मी एक्सायटेड आहे ना थार चालवण्यासाठी, काय सांगू. आणि हा मोन्या, हा मोन्या मला सध्या कॅमेऱ्यामध्ये सापडत नाही आहे, मुद्दाम करतो तो तसं, पण गाडीत बसल्यानंतर तो मला हमखास सापडेल, दाखवते मी तुम्हाला. तर मोन्या म्हणजे माझ्या मामे बहिणीचा छोटा मुलगा आहे.
घाबरली का गाडीची मालकीन? गाडीची मालकीन घाबरली आहे?
शुभांगी, डिसेंबर महिन्यात आल्यावर पाऊस पाणी नसतंय.
हा, आई, आईचा दंगा बघा आमच्या. हा हा
आता त्या काचवर मीठ वाय
अगं गप ग तू, येते मला गाडी. चल म्हणता, हे बघा इकडे गाडी आहे. पळशील हा मोनी, आता कुठे पळशील? मी ना याला घ्यायचा प्रयत्न करते काय व्हिडिओ मध्ये येतच नाहीये. हा मग मी ठरवलं की गाडीत बसल्यावर याचं पहिलं शूट करायचं.
मोन्याचेच म्हणा.
हा आज मला थार चालवायला मिळणार आहे. खूप काही ठरवलं होतं पण काही पॉसिबल झालं नाही या पावसामुळे. ठीक आहे. आणि ना इथे खूप असं आमच्या उतार आहे आणि पाठीमागे लगेचच घराच्या समोर असा रोड आहे, त्यामुळं रिस्क न घेता त्याला दिली आहे मी.
मालकीने गेली ताई.
आणि आता लगेच मी घेणार आहे गाडी. मोन्या मस्त चालवतोयस कार,
हम्म.
छान चालवतोयस. छोटा आहे बरं का हा आमचा मोन्या, बऱ्यापैकी छोटा आहे.
मी
हा माझ्या मामे बहिणीचा मुलगा आहे, म्हणजे थोडक्यात माझाच मुलगा आहे.
इथून घेतो.
हा
माझ्या माहेरपासून फक्त एक तीन चार किलोमीटरवरती माझ्या मामी बहिणीचं गाव आहे, म्हणजेच मणेराजुरी माहिती असेल तुम्हाला. या भागातले सुद्धा खूप जण माझा व्हिडिओ पाहतात. तर मणेराजुरीलाही राहते आणि माझ्या मामाच्या मुलीचं यांना लग्न खूप लवकर झालं आहे. ती फक्त दोन वर्षांनी माझ्यापेक्षा मोठी आहे, पण तिची मुलं बघा केवढी मोठी आहेत, चक्क लग्नाला आलेत आता. याच्यापेक्षा एक मोठा मुलगा आहे आणि हा मोन्या छोटा आहे, म्हणजे दोन मुलं आहेत तिला. आणि या मुलांच्या हौसेसाठी ही थार घेतली. आणि हे शेतकरी आहेत बरं का, रॉयल बागायतदार आहेत हे, द्राक्ष बागायतदार. आणि यांच्या मोठ्या मुलाने म्हणजे सूरजनी, हा सुजित आहे जो सोबत आहे, आम्ही सोनिया आणि मोन्या बोलतो या दोघांना. तर सुजितचं मेडिकलसुद्धा आहे, फार्मसी झालेलं आहे त्याचं. आणि बघा कसलं मस्त वाटलं मला सांगू तुम्हाला, थार चालवून खूपच भारी वाटलं मला ना. क्रेटापेक्षा पण थार आवडली. आणि म्हणजे असं ना उंचावर बसून चालवायला भारी वाटत होतं अगदी.
काय म्हणते बघा की कोण कोणाला शिकवायला लागले, ड्रायव्हर शिकवायला लागले याला की. बरं इतकी इतकी इतका छान एक्सपिरियन्स होता असं ना उंचावर बसून मस्त. आता या दोघांनी माझं कसं शूट केले माहिती नाही, पण खूप मजा आली. आम्ही खूप दूरपर्यंत जाऊन आलो.
खूप छान आहे.
छान आहे गाडी. अजून डिसेंबरमध्ये पुन्हा चालवायला द्या.
हो, एक्सचेंज करूया.
चालेल <laughs> मला चालेल. आणि thank you Monya, thank you. चला पाऊस आहे बाहेर, आता भिजत उतरायचंय. चलो चलो चलो,
पाऊस नाही आता.
नाही
उतरायचं का?
हो.
चला रे, सुखरूप आणलंय तुम्हाला सगळ्यांना. चला उतरा. आई आईचा कॉल आला एवढ्या वेळेत पण.
आई नको म्हणत असताना सुद्धा मी पावसात कार घेऊन गेले आणि आता आली आहे परत. चला आता मामे बहिणीबरोबर छानशा गप्पा मारूया.
असते.
बरं, आणि ह्या दोनशात काय करू?
त्याचं काय बी आण मग हे आण.
फोन कर, फोन केल्यावर आणि सांग.
एखादी बाहुली बिवली भाचीला आणखी कधी आणल्यास का?
कधी आणतेस काय पण.
नाही अरे, तेव्हा कुठलं काय भावले, कुठलं काय. आता आणू काय?
म्हणे पण तुझ्यासारखा दिला तुझा कशातच अंदाज फेल जात नाही, पण एकात गेलाय बाय ते.
हा
ती आम्ही आत्ती म्हणते कशात, तर तिचं नाव तूच ठेवलेस नव्हतं. आत्तीने सांगितलं मी लय सुरेख दिसतो ती म्हणून सुरेखा ठेवलेलं.
हम्म हम्म.
तर म्हणतोय तू कधीच कशात फेल गेली नाहीस आणि ह्यात कशी गेलीस?
नावच तेवढं कशाला असं सुरेखा ठेवलं तुझ्या तुला काय
ह्याच्यात हिच्यात सुरेख काय दिसलं तुला?
होय.
सुरेख दिसलं म्हणतोय ते नाव ठेवलं.
किती आगाव आहे ग, किती आगाव आहे. सुरेखच तर आहे की रे मम्मी. ती द्राक्ष बागेत दुपारी काम करून आली आहे सकाळपासून, वाटते का तिच्याकडे बघून?
अरे द्या. सकाळी मला म्हणतोय मला आत्ती मम्मीच अजिबात आवडून झाल्या, मला अशी हितवर ही असे ड्रेस घातलेल्या आवडत्या.
तुला तू का तू का
मम्मीला म्हणतोय
मला विचारायला लागले ना.
ओ my God.
चेष्टानं म्हणलं असेल का, ही म्हणली असेल मीच चांगली दिसते का.
अगं नाही, ही म्हणायला लागले सुनला टी शर्ट घालायला लावणार आणि ही घालायला लावणार, साडी नेसूनच देणार नाही.
हा हा. अरे वा, अशी सासू पाहिजे. वा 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 वा.
मग आता सासूने बी आधी घालून दाखवलं पाहिजे.
ए पण मला सांग, तिने काय हाफ शर्ट हाफ स्कर्ट घालून हा
तिला तिला घालायसाठीच म्हणत्या, म्हणजे तिनं टी शर्ट घातल्यावर हिला गाऊन तर घालायला
गाऊन घालावं लागेल. ए पण द्राक्ष बागेत ती असा श- छोटा ड्रेस घालून कशी दिसेल सांग बरं? स्टुलावर चढलेली.
बाहेर
ओ my God.
बाहेर गेले नसते की जावा जावा सगळ्या.
ही आमची सुरका इतकी इतकी छान बोलते ना, इतकं ना हसलो आम्ही आज. आणि आता ती हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच मला कॉल करणार आहे की तू काय हे शूट केलेस, कारण तिला माहितीच नव्हतं. आता <laughs> जेव्हा व्हिडिओ पाहिल ना तेव्हा तिला कळेल की हिने आगाऊपणा केलेला आहे शूटिंग करून. <laughs> एक तर तिला प्रश्न पडलेला असतो की ही शूट कधी करते, केव्हा करते, कुठे लावलेला असतो हिने कॅमेरा. आणि खरंच ही खूप भारी आहे आणि अगदी आम्ही नेहमी भेटतो. तुम्ही बऱ्याच वेळा हिला व्लॉगमध्ये पाहिले, पण लाजते ती, बरोबर आहे, प्रत्येकालाच काही कॅमेऱ्याची सवय नसते, पण मला हिला घ्यायचं असतं व्हिडिओमध्ये. आज खूप मजा आली, खूप म्हणजे खूप आम्ही भारी भारी गप्पा मारल्या होत्या ज्या मला नाही घेता आल्या व्लॉगमध्ये. चोरून घेतलेली एक छोटीशी क्लिप मी त्या ॲड केली होती, पण आता त्या क्लिपसाठी पण मला फोन येणार आहे की तू का का हे ॲड केलेस. पण तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा हे डिस्कशन ऐकून. आम्ही तर खूप हसलो, खूप मज्जा आली.
तू लांडेज म्हणल्यावर
जिची गाडी आहे ना तिला मी माझ्या साईडला बसवलंय. हे बघा इकडे थोडीशी थोडीशी चेहरा दाखव की थोडंसं. हे बघ.
आधी एवढं बारकं होतं ना,
कशी बघते, कशी बघते बघा. आणि ना ती खूप घाबरते, स्वतः नवऱ्या ड्राईव्ह करताना पण बसत नाही.
पाहिजे.
मी मुद्दाम तिला बसवलं इथल्या इथे. पण मजा आली आज. आज खूप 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 हसलो आज.
एवढं असेल नाही.
इतके जोक्स सांगितलेत नाही नाही पण ऑफ कॅमेरा, आम्ही ऑन कॅमेरा नाही येत. इतकी हसतीये ना कंटिन्यू, तोंड दुखायला लागले आमचं हसून हसून. चला हा, बाय बाय. मस्त टाटा.
बाय.
तवा गरम करून त्यावरती कपडा गरम करून काहीही दुखत नसताना फुकटची ही अशी सेवा चाललेली आहे आमच्या सोनाकडून. तर चला याच नोटवरती आपण आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करूया. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल, मला पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. Love you all, bye.